ठाकरेंच्या शिवसेनेचे anilparab बोलतात, आपण थेट ऐकूया.
चित्रीकरण झालं त्यावरनं देखील संशय व्यक्त केला जातोय. 3 जानेवारीला चित्रीकरण झालं होतं.
नाही, याच्या बाबतीत मला काही माहीत नाही. माझं एकच म्हणणं आहे, ज्यांनी हल्ला केला त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि महाराजांचा अपमान करणाऱ्यांना देखील तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे.
बुलडोजर कारवाईची देखील मागणी आता केली जात आहे.
नाही, सगळ्याच कारवाया सगळ्यांवरच करा. कोरटकर आणि सोलापूरकरांना मोकळे सोडू नका. जशी कामरावरती कारवाई केली त्याच्यापेक्षा कडक कारवाई त्यांची केली आहे, कारण महाराजांचा अपमान झालेला आहे.
सर, कोरटकर सोलापूरकरांची संपत्ती जप्त होत नाही. एकीकडे फहीम खान असेल.
आमचं तेच म्हणणं आहे की महाराजांचा अपमान तुम्हाला सहन होतो, आपल्या पक्षाचा नेत्याचा अपमान सहन होत नाही, नाहीच झाला पाहिजे. नेत्याबद्दल अभिमान असायलाच पाहिजे, पण महाराजांबद्दल पण अभिमान असायला पाहिजे. का कोरटकरांच्या आणि सोलापूरकरांच्या वरती कारवाई होत नाही? का त्यांना लपवलं जातंय? का त्यांना पाठीशी घातलं जातंय? का त्यांची संपत्ती जप्त होत नाहीये? का त्यांच्या घरावरती हे शिवसैनिक जात नाहीयेत?
Nagpur दंगलीतल्या आरोपींवरती देखील आता घरांवरती बुलडोजर चालू आहे.
ज्या पद्धतीने Nagpur च्या दंगलीतल्या लोकांचा काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ, मग तुम्ही कुणाल कामराच्या स्टुडिओची नुकसान भरपाई देणार आहात का? त्यामुळे सगळ्यांना न्याय सारखा असला पाहिजे आणि सगळ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे.
पण असंही
धन्यवाद.